कारण तसे दिवप शकनासले ते उपरात आणि एक व्हडलो जो गोळ झाला म्हणता तो जनरल बॉडी घेऊन किंवा किंवा मेंबर ऑफ द मॅनेजिंग कमिटी यांच्यांनी सान करून ती प्रॉपर्टी दिली ना कारण असताना दोन पोझिशन असतात एक पॉझिशन दिवप टेम्पररी पोझिशन पहिली तुझे इनिशियल काम चालू करपाक जे कोणाक सुवात दिल्या आणि त्याच्या उपरांत परमनंट फायनल पोझिशन देतात ते इन प्रेजेंस ऑफ ॲटॉर्नी ऑफ कोमलदात आणि एडमिनिस्ट्रेटर आणि त्यांच्या ऑफिसांच्या मनशान आणि ते रिपोर्ट बरयतात पण हा किती झाला ॲटॉर्नी ऑफ कोमदा नाच डायरेक्ट ॲडमिनिस्ट्रेटरन केला आणि जे काम करताले आम्ही थं बारीक लक्ष दिला पहिला की ती सुवात असताना जो ॲडमिनिस्ट्रेटरचा मनीस अपॉइंट केला असता कोमलदाद क्लार्क म्हणून तो सगळ्यांना डिक्टेट करताना तसं तो सांगतालो जातलो फायद तितलो फायदो फायदा तेणी ते मिनिट्स बरयल्यात सारखे चोडा मिनिट्स पहिल्या दिल्या दुसरी गोष्ट आता जुवारीन ती लँड विकपास चालू केला आपलो फायदो करून घेवपाक जी वीस पंचवीस पैशांनी सुवात दिल्ली पन्नास लाख स्क्वेअर मिटर त्यांना तेंका गरज असली किती फक्त पांच लाख अंदाजान पांच लाख सुवातीची जी फॅक्टरी सेटअप केला ती लुगात जाल्यार तुम्ही वयल्यान फोर्टी फाय लेख स्क्वेअर मिटर जागा त्यांना कित्याक घेतली हेचं उत्तर ना त्यांच्याकडे किद्याक घेतली अरे तुमका जितली सुवात जाई तितली घेऊन जाई तुम्ही दाखवचं पडत प्लेन कितली आमका सुवात जाई आणि त्याप्रमाणे दिवपाक जाई पण अजूनही हे उत्तर आमक मेळ कि ना किंवा ना की ती सुवात पाच लाख जाई असताना तुम्ही पन्नास लाख दिली कि्यात आणि तुम्ही पन्नास लाख घेतली कि्यात म्हणजे त्यांच्यानी पहिलीच प्लॅन करून दौर पन्नास वर्षां पहिली म्हणजे पूर्वज आमचे झाले तसे की पहिलीच आपण सुवात घेऊन दवरतलो इतली सवाय मेळटा घेतली दवरली आणि त्याचा आपण असं उपयोग करतो एक व्हडलो प्रश्न गहन प्रश्न म्हणतात असा की सुवात जितली नाका तितली दिली जितली नाका तितली त्यांच्यानी घेतली आणि आता ती सुवात ते कितल्याशात रेटीन विकतात कितलेशेच प्राईस गोवन तर केवची स्वप्न सुद्धा शकना इतले हायटी विकतात सो रेट पावला आता अंगार रावतले कोण लोक त्याचं दुसरा दुष्परिणाम तो आम्ही हा तुमका ते म्हणना पण हो खरंच एक दहन प्रश्न आसा उदकाचो प्रॉब्लम जातलो लायटीचा प्रॉब्लम जातलो बाकीचो इन्फ्रास्ट्रक्चर रोड म्हणू रोड म्हण ब कॅरींग कॅपेसिटी आमच्या गावची आमच्या विलेजीची आणि गोची आसा का दिसली जुवारीन जर सगळ्यात आम्ही नजर मारीत ते एरियन पन्नास लाख आम्ही स्क्वेअर मिटर जागा दिल्या तिथून जर ते व्हडले व्हडले प्रोजेक्ट ये आम्ही आता भूतानीचे प्रश्न हे करतात भूतनी त्या मार्ग खूप लहान असे नो की भूतानी सपोर्ट असा ना भुतानीचे विरोध प्रखर विरोध ना त्याच्यापेक्षा व्हडले प्रोजेक्ट हंगाले आता आनंद बोस थं अपटाऊन प्रोजेक्ट काढतात आनंद बोसोब प्रोजेक्ट कित्याक विरोध जायना आता तुमी म्हणटा तुम्ही कित्याक विरोध आम्ही आमचो पद्दतीन विरोध करपाचो जरूर केला आम्ही प्रॉम्पली त्याच्या नोटीसेक उत्तर दिले आसा त्याच्या एडवोकेटाक कळले असा त्याच्या आमचं आम्ही ते बंद दोक शकना कारण आम्ही लिगल घेतला आणि ते, ते आपले काम करतलेच आम्ही आमचे काम केलं आम्ही असं नडवटाईजमेंट करू ना पण जी जुवारीची प्रॉपर्टी देणे घेणे झाला ती टोटली इलिगल आणि आम्ही अजूनही म्हणतात आणि आम्ही बेगीतल्या बेगीन सुप्रीम कोर्टात वचपची तयारी केली असते फर्स्ट ऑफ ऑल जेणे आम्ही निवडून आलेले एज अ कमिटी म्हणून फर्टली जी प्रियस कमिटी आशिल्ली पण तो त्यांनी आम्हाला हा स्टेटसच सांगलं ना केसीचं तेच सोपं तीन चार मनश मार गेले स्टेटस पळोवपा मागीर पोपार सेव्ह डेप्युटी कलेक्टरांपवला मामदारा ऑफिसान गेलो डिस्ट्रीक्ट डिस्ट्रिक्ट कोर्टात मागीर इवन ट्रिब्युनल कोर्टानं गेलो सगळे लोकांनी स्टेटस घेतला हांवें हांवें स्वता केसी केसी हांवें हँडल केल्या सेकेंड फर्स्ट ऑफ ऑल मेन म्हटल्या रिसंटली हे जाल्लें हांगा जुवारी जाल्ले आमच्या पुलिशा फाटल्यान ते सिक्स्टी फोर घरां आसलेलीं सांगले असताना तसे ऐकनाश् आणि खूप येत आम्हाला नाले कर फाटले प्रिव्हियस कमिटी म्हटलं ते आम्ही त्यांच्या जे उल केलं आन्सर कडेन आमकां एटॅक वेळ अटॅक करते कोर्ट काय म्हण तुम्ही ते आम्ही केले कोर्टान गेले केल्यो आनी मागीर आणि हायकोर्टान आमकां बरें डिसिजन मेळले की आम्ही डेमोलीश केलं ती एक जमीन हाली आम्ही ऑलमोस्ट ट्वेंटी ऐट प्लॅन आम्ही सेव्ह केली साफा खूप झाली उपरांत मागीर जी हा असलेली लँड दादीगड टेन्सी एकटा असलेली लँड पण थंडी घरा तो फ्रांसिस्को फ्रान्सिस्को म्हणून आशिल् ॲक्च्युली एग्रीकल्चर थेनर्सी लँड आशिली त्याने तिथे प्लॉट करून सो थं आता एक बरी ऑर्डर पास केल्या डेमोलिशन करून ट्रिब्युनल कोर्टात केस झाला त्याच्या उपरात परत आणि हे झाली दोनशे अठरा म्हणून सर्वे नंबर थं फाटली कमिटी भीत इनवॉल्व्ह आश्लोन्न ते दोन त्या जे भितर कि सेटिंग चलता ते, ते प्रमाणे ती केस पहिली सेवल कोर्टात चलताली आम्ही आम्ही येऊच्या पहिली आणि जे म्युटिशन झाले सो त्याच्या उपरांत मागे ते परत केस अपिला केले मागे ते आम्ही जिंकले परत ते अपिला केले डिस्ट्रिक्ट कोर्टात डिस्ट्रिक्ट ते अपिला केले त्यांना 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 हा पर्सनल विचार ती आता दोन्ही परत आता आम्ही आणल्या आमच्या फावरा येल्या फोर्टी सेवन तिथून तिथून आणि दोन सर्वे एडिशनल हा पहिले ती एक ट्रीक पीश आलेली एक घालपाची पहिली एक सर्वे आणि दोन सर्वे असलेली वन इज फिफ्टी फाय आणि वन इज फोर्टी फाय सर्वे फिफ्टी फाय बार वन ती फोर्टी फाय बार वन आणि फिफ्टी फाय थर्टी टू बार वन सो ती टोटल तिन्ही सर्वे म्हटले वन लेख टुवे टुवेल थाऊझंड जमीन असलेली सो थंय आम्ही एक जमीन प्रोटेक्शन केली सो खुबशे खुबशे असे आहा की ॲटिव्ह इतकं प्रेशर येतो सांगाच न्हू से एक सेवरल आपली स्वतः गाडी घेऊन भावचं पडत कोम्याचे न्हू आम्ही एक सुद्धा कसलोच स्पेंड करून पैसो आमच्या घेवना घेऊन कसे हांव हा माझ्या सांगा आनी एवरी डे विकायला तीन ते चार केसी आसता आतां थोडे केसी ना सगळ्या एनक्रोच केसी चोड असतात आणि बेस्ट गजाल म्हणजे फाटले ते फाटो आशिल्लो असे ॲडमिनिस्ट्रेटर तशेंच गव्हर्मेंट आशिल्लो रेव्हन्यू म्हणून सगळ्यांनी बरो सपोर्ट केला की डेमोलिशन कर सगळे कामा आता सध्या आता चालू केसी सो पळया आता कसे किती ते रिजल्ट येतो ते आम्ही काम आ, जे जेपर्यंत आता तसे कम्प्लेट करतले की झाले आणि आणि एक गोष्ट व्हडली बेस्ट म्हणजे ती भायले मायग्रंट्स येऊन भाय पहिले गाड्या हाल दोळ असले पार्किंग करू नसला केसी पैसे आता एडविकेटांना दिवचे पडा ते पैसे ॲडवोकेटांना विचारले कितलेशे पैसे आम्ही केसी तर आम्ही एक विचार केला की आम्ही एक न्यू विचार केला की बाबा की इतलो आमचो आता वयता केसी खाती सो किती जाय आमकां म्हण आता एक आम्ही टेम्पररी पे पार्किंग म्हणून हे एक आणि आमकां अप्रुवल बी दिले सर थंच आता काय म्हणल्यार एक म्हयन्याक एक एक लाख पस्तीस ते तीस हजार येतले सो ऑलमोस्ट एक वर्सा एक तेरा चौदा लाख तरी येतले